नमस्कार प्रेक्षकांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही मालिका आता सध्याला लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. मात्र आता याच काळात या मालिकेत एक भयानक मोठा ट्विस्ट आला आहे, जो आता पाहिल्यानंतर एका पात्राची ताबडतोब हकालपट्टी करा अशी मागणी प्रेक्षक करत आहे. 8 मार्च म्हणजेच महिला दिन. महिला दिनानिमित्त झी मराठीने एक प्रोमो शेअर केला, पण तो प्रोमो पाहून प्रेक्षक प्रचंड भडकले आहेत. महिला दिनानिमित्त महिलांच्या सन्मानाचे भाग दाखवले पाहिजे, पण तुम्ही तर महिलेचा छळ करताना दाखवतायत असं म्हणून या प्रोमोवर प्रेक्षक मात्र प्रचंड भडकलेले आहेत. तर मंडळी, जाणून घेऊया काय आहे सविस्तर बातमी. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून या मालिकेचे सगळे अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर या प्रोमोमध्ये जयंतने विकृतपणाचा कळस गाठला आहे. आपल्या पत्नीला म्हणजे जान्हवीला तो भयंकररित्या टॉर्चर करताना दिसत आहे. जयंत जान्हवीला म्हणतो की तू कॉलेजमध्ये असताना सगळ्यांचे टोपण नाव ठेवायची, मलाही काहीतरी टोपण नाव दे. कोणतं नाव देतेस मला? जे सूट होईल ते कुठलंही नाव दे. सायको, तू मला ना सायको बोल, सायको म्हणून हाक मार मला. सायको अशी दमदाटी जयंत करताना दिसणार आहे. जयंत हा बळजबरीने आरडाओरडा करताना दाखवला जात आहे आणि तो जान्हवीच्या तोंडातून सायको हा शब्द वदवून घेतो. जान्हवी त्याला घाबरते व अडखळत म्हणते. तेव्हा जयंत तिला पुढे म्हणतो की तुला मी सायको दिसतो का? जयंत म्हणतो की तू इतर मुलांची छान छान नावे ठेवली आणि मला काय नाव दिलंस? सायको. तू तुझा भूतकाळ मला सांगत नाही आहेस ना, म्हणजे तुझ्याकडून खूप मोठी चूक झालेली दिसते भूतकाळात, ज्यासाठी मी तुला शिक्षा देणारच आहे आता. तो तिला हात वर कर आणि गुडघ्यावर बस असं म्हणतो. हात वर करून गुडघ्यावर बसण्याची तो तिला शिक्षा देतो. हा भयंकर प्रकार मालिकेत पाहून प्रेक्षक खूप भडकलेत. प्रेक्षक या मालिकेचा तीव्र विरोध करताना दिसत आहेत, कारण आज महिला दिनानिमित्त हे काय दाखवताय, महिलांना अशी वागणूक देताना दाखवताय का? प्रेक्षक संताप व्यक्त करत आहे. यातून तुम्ही समाजाला काय संदेश देणार आहात? किती हा मूर्खपणा या मालिकेत दाखवला जात आहे असं म्हणून प्रेक्षक या मालिकेवर प्रचंड राग व्यक्त करताना दिसत आहेत. जयंतला मालिकेतून हाकलून द्या अशी मागणीही आता प्रेक्षक करायला लागलेत. जयंतला विरोध दर्शवला जात आहे. प्रेक्षकांचा संताप बघून झी मराठी वाहिनीने हा प्रोमोसुद्धा डिलीट करून टाकलाय. तर मंडळी, तुमची या मालिकेबद्दल काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. या मालिकेतील कुठलं पात्र तुम्हाला सर्वात जास्त आवडतं ते देखील कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.